संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी मार्गाच्या कामाची तसेच प्रशासनाच्या वतीनं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांची पाहणी आमदार अमोल खताळ यांनी केली आहे. या पालखीतील वारकरी बंधू आणि भगिनींची कोणतीही अडचण होणार नाही याची सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी आणि त्याबाबतचे सुयोग्य नियोजन करावे अशा सक्त सूचना आमदार अमोल खताळ यांनी दिल्या. आषाढी वारीच्या निमित्तानं दरवर्षी संत निवृत्तीनाथ महाराज देवस्थानची पालखी पंढरपूरला जाताना संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक येथे मुक्कामाला थांबते. गेली अनेक वर्षांची ही परंपरा असून तालुक्यातील भाविकांच्या वतीनं या पालखीचे मनोभावी स्वागत करण्यात येत असते. मागील वर्षी पावसामुळे वारकऱ्यांची मोठी गैरसोय झाली होती. त्यामुळे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी मार्ग कामाबाबत जिल्हाधिकारी तसंच अन्य विभागांच्या अधिकाऱ्यांना गांभीर्यानं नियोजन करून पालखी येण्याआधीच सर्व व्यवस्था निर्माण करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. पारेगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ग्रामस्थ अधिकारी यांची एकत्रित बैठक आमदार खताळ यांनी घेऊन आढावा घेतला. विशेष म्हणजे यंदा प्रथमच वारकऱ्यांसाठी तीन वॉटरप्रूफ मंडपाची उभारणी करण्यात येणार असून यासाठी पालकमंत्री विखे पाटलांच्या प्रयत्नामुळे महायुती सरकारनं मंडपासाठी पाच लाख रुपये, दोन लाख ग्रामपंचायतीकरिता अनुदान तसेच दोनशे पन्नास शौचालय आणि स्नानगृहाकरता दोनशे युनिट उभारणीसाठी निधीची उपलब्धता करून दिली आहे. आरोग्य सेवेबाबत तात्पुरत्या स्वरूपातील दवाखान्यांची सर्व यंत्रणा सज्ज ठेवा, पिण्याचं पाणी, वीज पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घेण्याबाबत खताळ यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
नाही, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम नाशिकची बॉर्डर सोडून ज्यावेळेस आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येत असते, तर यापूर्वीच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत अहिल्यानगर येथे एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये मी सुद्धा मागील वर्षी आमदार नसताना यापूर्वी सुद्धा मी इथं पालखीच्या स्वागतासाठी येत होतो. तर मागच्या वर्षी काही उणिवा जाणवल्या होत्या, त्या अनुषंगाने पालकमंत्री महोदयांशी आम्ही चर्चा केल्यानंतर इथं यावर्षी आपल्याला वातावरण पावसाचं असल्यामुळे वॉटरप्रूफ मंडपाची गरज जाणवली. काही ठिकाणी मागच्या वेळेस शौचालयासंदर्भातल्या अडचणी होत्या, त्यासुद्धा आपण लाईटीच्या असतील तर सर्व पूर्ण करण्याबाबत शासनाकडे निधी मागितला होता आणि पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार कालच आपल्याला ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सव्वा दोन कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यात ज्या काही दिंड्या आहेत सर्व म्हणजे पालखी मार्ग जे आहेत तिथं ज्या सु सुविधा लागतात त्या सु सुविधांसाठी पैसे वर्ग झाले आहेत. त्याच अनुषंगाने आज आम्ही इथे येऊन पाहणी करून अधिकाऱ्यांकडून आढावा घेतलाय. त्यामध्ये तहसीलदार साहेब असतील, बी डी ओ असेल, पी आय असतील, एम एस सी बीचे बी अधिकारी होते, सर्वच विभागाचे अधिकारी होते. आरोग्यापासून येणाऱ्या जे वारकरी आहेत ह्या वारकऱ्यांना संगमनेर तालुक्यामध्ये आल्यानंतर एक त्यांचं स्वागत चांगल्या प्रकारे संगमनेरकरांच्या वतीने करण्यात येईल, पारेगाव ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येईल. इथं मागील दिंडी प्रसंगी जो काही थोडा अनियमितता नाराजी व्यक्त केली होती पालखी सोहळावाल्यांनी, त्यामध्ये यावर्षी कुठल्याही प्रकारची उणीव राहणार नाही याची आम्ही काळजी घेतोय. वॉटरप्रूफ मंडप असेल, तुमच्या शौचालयाची जागा असेल, पिण्याच्या पाण्याचे टँकर असेल, आरोग्याचा विषय असेल आणि जे रस्ते आहेत येण्यासाठी त्या रस्त्यांचं सुद्धा आपण पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना सांगून कामं करून घेतलेले आहेत. जे थोडेफार आता साईड पट्ट्यांचा विषय आहे तो सुद्धा आज पूर्ण क्लिअर होईल. पंधरा तारखेपर्यंत छोटे मोठे राहिलेले सर्व विषय मार्गी लागतील.
याप्रसंगी अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.